नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही जाणार आहोत लग्नानंतरच्या पहिल्या होमाला.
चला तर ब्लॉगला सुरुवात करूया.
मित्रांनो, आता आम्ही आलो जाकूबाई देवीच्या मंदिरात. इथे सर्व चाकरमानी आणि नवीन लग्न झालेले जोडपी देवीची ओटीवर दर्शन घेण्यासाठी येतात. ही देवी खूप जागृत आहे. इथे खूप मनोभावाने मागलेली गोष्ट पूर्ण होते.
आता तुम्ही बघत आहात गावकरी मंडळी होमचा माड नाचवत आहेत. सगळे गावकरी मंडळी रात्री रानात जाऊन माड तोडून घेऊन येतात. आता तुम्ही बघत आहात सगळे गावकरी मंडळी माड हातावरती झेलत नाचवत आहेत. गावकरी मंडळींनी माड आता साण्याच्या ठिकाणावर आणला आहे. गावकरी मंडळी आता कुठल्याही गोष्टीचा उपयोग न करता स्वबळावर हा माड उभा करत आहेत. गावी होम लावायच्या आधी पालखी नाचवण्याची परंपरा आहे. तर आता तुम्ही बघत आहात गावकरी मंडळी खूपच उत्साहाने पालखी नाचवत आहेत. देवावर श्रद्धा काय असते हे गावकरी मंडळींकडे बघून समजते.
पालखीमध्ये तुम्हाला देवीच्या मूर्ती दिसत आहेत, तर देवीच्या मूर्ती न हलवता गावकरी मंडळी पालखी नाचवतात. आता तुम्हाला मी दाखवत आहेत, माझे आऊ पालखी नाचवायला गेले आहेत. तर आऊंना खूप इच्छा होती पालखी नाचवायची, त्यांनी ती पूर्ण केली. आता गावकरी मंडळी होमभोवती फेऱ्या मारत आहेत. होमाला 5 फेऱ्या मारून झाल्यावर होमला अग्नी दिली आहे. हा होम खूप मोठा असतो, कारण नवीन लग्न झालेली जोडपी यांना या होमामध्ये नारळ अर्पण करायचा असतो. नारळ अर्पण करण्यासाठी आहोंच्या हातामध्ये पानाचा विडा आणि सुपारी दिला आहे. ते जमिनीवरती ठेवून होमभोवती नारळ हातात घेऊन 5 फेऱ्या मारत आहेत.
फेऱ्या मारून झाल्यावर आहोंनी उजव्या हातात नारळ घेतला आहे. तो त्यांनी तिथूनच उजव्या हाताने होमच्या मध्यभागी नारळ अर्पण केला.
होम झाल्यावर आता आम्ही सगळे घरी जात आहोत. तर आता तुम्ही बघत आहात शांताबाई. अरे नाही, हे तर लेडी अण्णानाईक.
यो, आता इथे नदी आहे, पण नदी आता सुकलेली आहे. पावसामध्ये खूप पाणी असतं इथे. इकडे गणपती विसर्जन करायला येतात सप्टेंबर महिन्यात. पावसामध्ये तुम्ही पोहायला पण येऊ शकता नदीवरती. आता आपण रताळे भाजणार आहोत, तर आपण तयारी करूया त्याची. चला,
बाजूचा कचरा झाडांचा असतो ना, पानं ती टाकायची, मग आग लगेच पटकन पेटते, मग तुम्हाला जास्त प्रयत्न करायला लागत नाही आग पेटवायला. आता आपण आग पेटूया. थोडीशीच फाटी घ्या, नाही तर मोठी आग करा.
मित्रांनो, आता आपण थोडा वेळ इथे थांबूया, कारण का ते फाट्यांचे कोळसे पडल्यावर ते आपण त्याच्यामध्ये रताळे करू शकतो. रताळी येतात जमिनीमध्ये. आता हे निखारे म्हणजे कोळसे होईपर्यंत आपण थांबायला लागतं, कारण का ते कोळशामध्येच होतं, फाटी आगीमध्ये नाही होत. आगीमध्ये टाकलं तर ते करपून जाणार, म्हणजे भाजून जाणार. तोपर्यंत मी आजूबाजूचा परिसर दाखवते. तिकडे नारळाचं झाड आहे, त्यांना नारळ तर दिसत नाही, आपण नंतर बघूया नारळाचं झाड. आणि माझ्या डोक्यावरती आहे आंब्याचं झाड आहे, त्याला मोहर खूप आले, तर मे महिन्यात आले तर खूप आंबे भेटतील, यायला पाहिजे मे महिन्यात. बाजूला फणसाचं झाड आहे, त्याला छोटे छोटे फणस पण आहेत. तर छोट्या फणसाचं तुम्ही भाजी पण बनवू शकता. भाजीची रेसिपी तुम्हाला मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगेन कशी बनवतात ती. हे गावाला हे आग लावण्यासाठी म्हणजे फूक मारण्यासाठी याला गावाला फुकणी बोलतात. हे लोखंडापासून बनवले जातात. तर याच्याने आपण फुकणीने फूक मारूया तर आग लागेल.
माझी आजी खूप याच्याने मारायची मावशीला फुकणीने. ती साखर वगैरे सगळं पळून घेऊन जायची आणि मारायची. ती तर लपून लपून खायची मी ते सगळं. अशी ते गावाला एक देवघर होतं असं, त्याच्यामध्ये साखर वगैरे ठेवायची आणि मग ती फुकणी घ्यायची आणि गावभर मारायची मावशीला. झल्लं मेलं होतच नाही लवकर लवकर.
तुम्ही चिपळूणचे का?
हा, आम्ही चिपळूण करू.
तेच म्हणलं जाळपोळ चालू केली.
तो जाळफूल. तुम्ही कोणते कुठल्या गावचे जरा कमेंटमध्ये सांगा. तुम्ही कोणत्या गावचे? हो, कॅच पकडा. येत नाही आहे तुम्हाला काय? क्रिकेट खेळलात की नाही पहिल्यांदा? पहिल्यांदाच खेळता? आता आपले कोळसे झालेले आहेत बनून. आता आपण रताळी टाकूया कोळशामध्ये. अर्धे कोळसे काढून घ्यायचे, नंतर त्याच्यामध्ये आपण रताळी टाकून घ्यायची. धूर खूप झालेला आहे, माझे डोळे झोंबत आहेत. रताळे खूप महाग पडणार आहे. तुम्ही खाणार का रताळे? तर रताळे टाकून घेतले. दोन दोनच करायला लागणार, खूप जागा खूप छोटी आहे ना, लक्ष ठेवायला लागतं नाही तर करपतं. आणि आपण रताळे टाकून झाल्यावरती त्याच्यावरती आपण ते राहिलेले निखारे टाकायचे आणि 15 मिनिटांनी लक्ष ठेवत राहायचं, नाही तर ते रताळे करपतात, मग तुम्हाला खायला काय नाही राहणार. मग ते निखारेच खा सगळ्यांनी. आता आपण फोडायचे, नाहीतर भाजणार नाही. आता हे असं टाकायचं वरती, रताळे आतमध्ये ठेवायचे म्हणजे ते व्यवस्थित शिजतात आतमध्ये. हे तर माझ्या आजीने शिकवलं मला, तिला खूप काही येतं.
केलं.
माझ्या आहो गप्पा माझ्याशी खूप मारतात. इथे चालू करायला सांगितलं ते चालू नाही करत. आता मी हवा मारते, कारण का निखारे असे पेटते राहण्यासाठी, नाहीतर मग ते विजले का मग रताळे शिजणार नाही. माझ्या गावाला तर ते खासर असतं ना, शेती करतो आपण ते, तिकडे आम्ही जायचो विटा घेऊन आणि नंतर मग पार्टी असायची आमची तिथे लहान म्हणून. मग आम्ही असे विटा मांडून घरून चोरून घेऊन जायचे. आई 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 काढून ठेवायची ना रताळे वगैरे सगळे, मग मी ते लपवून चोरून घेऊन जायची आणि नंतर मग जायचो आम्ही तिकडे. नंतर मग पार्टी तर नसायची ना, मग ते असे पानं, झाडांची पानं घ्यायचो आणि नंतर करायचो. आणि त्याच्यासोबत काय माहिती आहे का, 1 रुपयावाली पेप्सी खायची. आणि रात्री 4-5 वाजता यायचं घरी. प्लस तिकडे ते न्यू असतं काय ते असतं ना, ते पण असतं, आंबट असतं ते, खूप गोड असतं, गोड आंबट दोन्ही पण खायचं. आता ते जरा चेक करूया आपण रताळे. माझे धूर आणि डोळे झोंबलेले आहे. वरून शिजलंय थोडं, आतमध्ये तर आपण रिटर्न त्याच्यावरती हे करूया. असं चेक करत राहायचं, नाहीतर ते करपणार. चला मित्रांनो, फायनली माझे रताळे तयार झालेले आहे. कष्टाचा फळ भेटलंय, खूप रडली आहे त्यासाठी. तर हे तयार झालेले आहे. तर हे काही माझ्या आऊंना देणार नाही आहे, मी माझे मी स्वतः खाणार आहे, कारण का त्यांनी काहीच हेल्प केलेली नाही आहे मला. तर हे रताळे तयार झालेले आहेत. तर हे वरचं कवर आहे ते म्हणजे बेसिकली साल असते, ते आपण नंतर साफ करून थंड झाल्यावरती, नाही तर गरम गरम कराल तर हात भाजून घ्यायला चांगलाच, माझ्यासारखं, जसं की मी आता भाजून घेतलेलं आहे. तर हे आतमध्ये असं असतं आणि खूप गोड स्वीट असतं. तर खाताना पण मी माझा व्हिडिओ तुम्हाला दाखवतेच नंतर. तर तुम्हाला रताळे शिजलेले बघायचे असेल तर तुम्ही दोन्ही बाजूने चेक करा. ते थोडेसे सॉफ्ट नरम दिसतात आणि त्याची साल वरची आहे ती थोडी कडक झालेली असते, तर तुम्ही चेक करू शकता. ते असे दबले जातात आणि याचा कुरुम कुरुम असा आवाज येतो, जसं का आता येतोय.
आणि वरची साल निघून जाते. आणि आता बघताय तर आतमध्ये पण एकदम हे झालं आहे, रेडिश कलर आला म्हणून. तर हे मी नंतर साफ करून खाणार आहे. तुम्हाला पण पाहिजे असेल तर कमेंटमध्ये कमेंट करा, मेसेज करा. आणि तुम्ही काल खाल्लं असेल ते पण सांगू शकता, तुमचा एक्सपिरियन्स कसा होता. पोपट.
काय देतं मग खायला याला?
काय हेच वाटाण्याच्या शेंगा, पेरू वगैरे, मिरची हे खातो, टोमॅटो.
हा. अच्छा. हा हा
तर सफरचंद नाही टाकलं होतं.
हा हा हा. काहीतरी बोलायला होतं. तिथून तिथून काढ. तिला काय ते गजरा, हा बोलीचा गजरा.
गजरा बनव आबोलीचा. हा, आहेत बघा शिंदेची तिथे भरपूर.
हा तेच.
उद्या हा घालू द्या.
उद्या नको गजरा.
बनवाय ना म्हणता नाही बघा,
नाही होते.
हा.
त्यांनाच द्या फुलं ती आणि म्हणा बनवून ठेवा.
अच्छा. मी सुई नाही आणली त्यातून, आम्हाला ते सुईमध्ये येतं, असं नाही येत तो बनवायला.
म्हणजे जेवण झालं ना. हा, लाटीसारखं बनवतात.
करतोय.
हा हा.
फुलं द्या म्हणजे ते बनवतील. म्हणा सकाळला बनवून ठेवा.
अच्छा.
जेवण झाल्यावर बसतात ना तेव्हा बनवते.
हा.
सो आमच्या गावी दोन्ही दिसत आहे, एका बाजूला सन आणि दुसऱ्या बाजूला मून. आजचा ब्लॉग बघण्यासाठी तुम्हा सगळ्यांचा धन्यवाद. तर अशाच ब्लॉग बघण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करा.
लाईक सबस्क्राईब करा.